मित्रांनो जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यात आणि या ठिकाणी सायगाव आरापूर अ, मैदानात भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडलं आणि सुंदर असं आयोजन नियोजन आज अ, आयोजकांच्या तर्फे गंगापूर तालुका कमिटीच्या वतीने करण्यात आलं होतं. या अ, मैदानामध्ये दोन नंबरचं पारितोषिक पटकवलं अ, नाशिकचा नंदी ना? बरं बरं.
हा, संगमनेरचं.
आपल्यासोबत अ, बैलाचे मालक आहे. दादा न- नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम, तुमचा परिचय द्या.
माझं नाव रहमान शेख.
रहमान शेख. कुठले प्रॉपर?
हा, कवठे मलकापूर.
कुठले प्रॉपर?
कवठे मलकापूर.
कवठे मलकापूर. कुठं?
हा, तालुका संगमनेर.
संगमनेर तालुका.
हा
अं, बैलांचे नावं सांगा ना. दोन नंबर पारितोषिक भेटलं, अं, नाव सांगा बैलाचं.
हा हा, हिंद केसरी सुलतान आहे, पुसेगावला चार नंबरचा मानकरी.
बर, पुसेगावच्या कोणत्या?
आताच आता पुसेगावचं मैदान झालं.
हिंदकेसरी.
हा, हिंद केसरी चार नंबरचा मानकरी.
हिंदकेसरी राहिला, चार नंबरचा मानकरी.
हा,
आणि याच्यासोबत कुठला नंदी पळाला?
पाखरे आहे नाशिकचा.
बर, ना फायटर.
हम्म,
बर मित्रांनो, अं, बघा हिंदकेसरी, अं, काय नाव म्हटले?
सुलतान.
सुलतान. हिंदकेसरी सुलतान आणि फायटर फायटर हे दोन्ही बैल या ठिकाणी दोन नंबर पारितोषिकाचे मानकरी ठरले. कसं नियोजन लागलं दादा? तुम्ही तुम्ही संगमनेरचे, ते नाशिकचे, नियोजन कसं लागलं मग?
काय नियोजन एकदम. हा, काय नाही, असेच मित्र होते ते, झाली त्यांच्या संग ओळख इंस्टावरती.
हा,
म्हटलं तुमचा बैल घोड्यामध्ये पळतो, एकदा द्या आम्हाला.
बर. हम्म.
ते म्हणे चालेल ना भाऊ, आमचं बी नशीब उजळल म्हणे नाही का, हिंद केसरी सुलतान बरोबर पळायचे.
घोड्यात पळतो का?
हा हा यो हा घोड्यात पळतोय आमचं सगळीकडं, घाटामध्ये पण पळतो, चार बैलात पण पळतो, घोड्यात पळतो, बिनजोड बी, आणि तिकडं सातारा पट्ट्यामध्ये पण पळतो.
फायटर घोड्यात पळतो. आणि सुलतान ऑलराऊंडर आहे. हम्म. हा हा. बर, किती जाते तो आता?
हा, आता सहा दात झालं ते, चार दात.
आणि हा फायटर चार दात आहे.
हम्म.
बरोबर. आता न- नियोजन लागलं तुमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हा हा, चांगलं चांगलं जास्त घेता आलं तर चांगलं लई आहे.
सोशल मीडिया चांगलं तितकं वाईट आहे. आता तुम्ही तुम्ही राहणार संगमनेरचे, बाबा नाशिकचे, इतका मोठा डिस्टन्स तुमच्यामध्ये आणि तरी पायरा घडून आला.
हा, नाशिकच्या. हा, त्यांची माझी कधी ओळख बी नाही.
हा,
आम्ही रस्त्याने चहा प्यायला आम्ही थांबलो, त्यांनी मला ओळखलं, मला मला माहितच नाही, कधी बघितलेलंच नाही मी त्यांना, तरी पण पायऱ्या लागला.
बर, तरी पायरा लागला. आणि अं, बैलाला पळताना बघितलं तुम्ही फायटरला?
हा, बैलाने आता आम्ही पाठीमागं होतो, पण यांच्या बैलाला ना.
नाही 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 फायटरला पळताना बघितलं होतं का अगोदर?
हा हा, इंस्टाला बघितलं होतं ना मी.
अच्छा, म्हणजे फक्त त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल अं, पायऱ्याला दिला.
हा, घोड्यामध्ये स्टॉपर चांगला पळतो. हा हा,
बर, कधी आले ते मैदानात?
आम्ही दोन वाजता रात्री निघलो होतो.
हम्म हम्म.
आम्हाला रस्ता खराब आहे, शिर्डीवरून लोणी शिर्डी यावं लागतं.
बर, बैल काय खरेदी होता तुमचा की घरचा आहे बैल?
हा हा, घर तो बावीस हजार रुपयाला घेतला तुम्ही, बावीस हजार पाचशेला.
खरेदी का कधी ते?
हा, आता त्याला चार वर्षे आणि तीन महिने झाले.
चार वर्ष झाले.
हा
बर, पण एक अं, मानाचा अं, नंदी तुमच्या दारात आहे, हिंदकेसरी अं, मान तुम्हाला मिळाला ते महत्वाचं आहे.
हा हा, हे महत्व सगळ्यात मोठी बात आहे ती.
आणि मित्रांनो, हिंदकेसरी बैलाच्या गळ्यात पळणं म्हणजे अं, साधारण नाही. आज अं, या फायटरने पण करून दाखवलं.
हम्म.
आपल्यासोबत बाबा आहे, बाबांशी पण बोलू.
बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
हो नमस्कार भाऊ. हरिभाऊ रामचंद्र कांडळ, सोलापूर.
बाबा किती वय आहे तुमचं?
माझं पासष्ट वय आहे.
अच्छा बाबा, एवढा उत्साह तुम्हाला.
बाबा एक नंबर सुट्टी करतात.
मी सोळा वर्ष पुणे शर्यती क्षेत्रामध्ये घोडा बैल.
बर, आता इत- ह्या वयात पण इतका उत्साह आहे तुमच्यात.
हो
आ, बैल तुम्ही हातात धरून आणले, आता सुट्टी पण केली म्हणताय खाली.
हो हो, सुट्टीच मी करतो बैलाच.
सुट्टी तुम्ही करता.
हो
बर
बाबाचीच पसंती आहे.
बाबा काय सांगाल, आज अ, दोन्ही बैल सोबत पळाले, दोन नंबरचा मानकरी ठरले, मैदान चांगलं पार पडलं, कसं होतं आयोजन नियोजन?
हो, आयोजन दोघांचे समान होतं.
मैदानाचं आयोजन सांगा, नियोजन सांगा, कसं होतं?
एक नंबरचं मैदानाचं असं आयोजन होतं दोघायचं.
चांगलं. हम्म.
दोघाही माणसं सारखे समान माणसं, एकमेकाशी क्रॉस वागणारे नाही, काही नाही.
हां हां बर.
एकमेकाच्या गळ्यात हात घालणारे माणसं.
हां,
बैलांनी साथ दिली, दोघायला मान धरला.
किती वर्षापासून बाबा बैल तुमच्याकडं?
सोळा हा चार वर्षापूर्वी.
चार वर्षापासून आहे.
हो, दो चार दाते.
किती जाते आता? तो चार देत न, तो चार आहे, तो सहा आहे.
हो हो
अच्छा, सुलतान सहा जाते. मग चार चार वर्षापासून बैल सांभाळताय तुम्ही.
हो, एकच नंबर पळतो तो बैल, गोड्या बैलात पळतो.
कशा कशात पळाला बरं? नाही नाही पळाला कशा कशात? घोडा बैलात पळतो.
हो, नंबरातच
आणि सेकंदला किंवा तीन फेऱ्याला?
तीन फेऱ्याला पळतो.
तीन फेऱ्याला पळतो.
हो, तिकडे पळाला
कुठं कुठं पळालेला आतापर्यंत?
पुसेगावला पळालो होतो, पेडगावला
कोसेगाव,
हां हां
पळालो.
पेडगावला बी.
बरं बरं. म्हणजे चांगल्या चांगल्या.
साम्राज्य बरोबर पळालो होतो पेडगावला, गट पास केला होता ओपनला.
अच्छा अं, अच्छा, बकासूरच्या दावणीतला साम्राज्य, साम्राज्याच्या काळात पळालेला फायटर आहे.
हो हो, फायटर.
आणि माईक जवळ धरा, माईक जवळ धरा.
हो,
बाबा काय सांगाल, आनंद कसा न- आहे का आजचं जे मैदान पार पडलं त्या मैदानाविषयी?
आजचा आनंद उत्सव चांगला, खुश आहे बा असं.
हम्म. बर,
दोन्ही बी माणसं, दोन्ही बैलावाले खुश आहे आम्ही बा.
घरून फोन झाला का तुम्हाला?
हो, दोनदा फोन आले ते घरून.
बर, आता मैदानाच्या गुलालाच्या अपेक्षेनंच तुम्ही आले असाल, पण सकाळी जी परिस्थिती होती इथं ती परिस्थिती बघता असं वाटत होतं का मैदान पार पडल?
हो हो, बरोबर. हो
घरी जायचा विषय होता आमचा.
हा बाबा, मैदान पार पडलं असं वाटलं होतं का?
हो, नाही तसं नव्हतं वाटलं पावसामुळं, निसर्गामुळं.
हम्म हम्म.
पण ते निसर्गाने साथ दिल्याबद्दल आमचं मान धरला बा असं.
बरं बरं. हम्म हम्म.
दोन नंबर मध्ये आलो आम्ही.
चालतं बाबा, शुभेच्छा असन तुम्हाला, पुन्हा गाडी एकदा पळताना दिसू द्या, कारण की हिंदकेसरी बैलाच्या गळ्यात अं, पळणं जोक नाही आणि फायटरने करून दाखवलं दोन्ही बैलांनी कुठेतरी कस लावला.
हो हो.
जॉकी कोण होता?
आमचे मेन जॉकी राहिले आमचे जावेद भाई होते.
जॉकी कोण होता?
जावेद भाईने गटाला आणि सेमीला आणली आणि फायनल गटाला अं, आमचे जावेद भाई होते इथलेच आहे.
अच्छा, जा. हम्म. माईक. कोण कोण होता जॉकी? हम्म. बर.
त्यांनी गटाला आणि अं, सीमेला खूप चांगली गाडी आणली आणि फायनलला त्यांची पण गाडी राहिली होती गुलालात, मग त्यांनी त्यांची ती गाडी आणली.
अच्छा.
मग आमचे मनोज जंजाळे ते आमचे मित्र आहे, मग ते बसले होते फायनलला.
हां हां. गटाला कोणत्या गटाला कितव्या तासावर गाडी पळाली
आमचे अं, म- किती होतं, बेचाळीस मध्ये नऊ नंबर तास होता.
आणि सेमीला कितव्या सेमीत कितव्या तासावर आणि फायनलला?
तीन मध्ये दोन होते. फायनलला दोन नंबर तास.
बर, चालतं चालतं.
हा
शुभेच्छा असतील दादा तुम्हाला आणि पुन्हा एकदा जोड पळताना दिसू द्या, चांगल्या मैदानात पळताना दिसू द्या.
हा हो, धन्यवाद दादा.
धन्यवाद.